नमस्कार. ही झेंडूची लागवड आहे बघा इथं. तर हे लावून एक महिना झाला आहे आणि ही अडीचशे झाड आहेत, अडीचशे. नर्सरीतलं रोप आणलं होतं बघा.
दीड महिना म्हण, दीड महिना.
तरी सरासरी एक सव्वा ते दीड महिना झालेला आहे नर्सरीतलं रोप आणून. आणि जी लागवड केली होती अडीचशे रोप आहे ती. तर यावर फवारणी केली होती, एकच फवारणी केलेली आहे बघा. ही आहे ग्रो, ही नायट्रो आणि ब्लूम आणि स्पीडॉईल नाईंटी. तर ह्याचं जे काम कसं करतं आहे माहीत आहे का? ग्रो नायट्रो काळोखी आणि ह्याची उंची वाढवते आणि ही ब्लूम म्हणून आहे. तर ह्याला फुलं भरपूर येतात बघा. ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात काय आलेली फुलं आलेली. तर ही जवळजवळ बघा पंचेचाळीस दिवसात आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे लावताना, तरी पंचेचाळीस दिवसात अशी फुलं आलेली आहेत.
इथं मोठं फुललेलं दाखव.
आणि ह्या काही फुलाची साईज हो का अशी होती, ही तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
आपण कळ्या मोजून दाखव.
आणि ह्याला कळ्या पण भरपूर आहेत बघा. ह्या बघा ही कळ्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा ही चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस जवळजवळ वीस बावीस पंचवीस आहेत बघा सध्या कळ्या ह्याला. तरी आता सीझन जे आहे लक्ष्म्या गणपती आणि दसरा येतो. तर ही अशा प्रकारे जर लावली आंतरपीक, ऊसातून आम्ही आंतरपीक केलेलं ही ही झेंडू, तर फायदा होतो चांगला आणि शेतकऱ्याला जरा पैसे पण राहतात. ही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
तर काही शेतकरी पण आलेले दिसते जरा खुरपं घेऊन. त्यांचं जरा बहुतेक खुरपण करायचं चा- चालू आहे विचार. गवत काढायचं, गवत पण आलेलं आहे. तरी पण ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे प्रोडक्ट्स चांगले आहेत आणि ती आमच्यापाशी पण उपलब्ध आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर देतो तुम्हाला, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ बत्तीस सत्तर नव्वद. तर त्याची फवारणी जर केली तर काही फुलं वगैरे अशी आहेत ते झेंडूची आता सुरुवात झालेली आहे चांगल्यापैकी. आणि एक गणपतीचा सीझन आणि एक एक चार आठ दिवस, एक पाच सात दिवस टाईम आहे, तर ह्याला भाव चांगला मिळेल. तरी पण नमस्कार.